मंजू करणार सत्याचं रक्षण. पोलीस प्रोटेक्शनमध्ये मंजूची सत्याच्या संरक्षणासाठी झाली नेमणूक. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत बघायला मिळतंय की एकीकडे सत्या मंजूचा लवकरच डिवोर्स होणार आहे, तर दुसरीकडे मंजूचं लग्न सुद्धा ठरत आहे आणि अशातच सत्या आणि मंजूमध्ये एकीकडे जवळीक वाढताना सुद्धा बघायला मिळत आहे. पण मम्मी साहेबांमुळे दोघे एकमेकांपासून दूर होत होते. पण आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की एकीकडे सत्यावर हमला झालेला असतो आणि त्यानंतर तो हॉस्पिटलमध्ये असतो. तेव्हा पूर्ण परिवार तिथे असतो, पोलीस इन्स्पेक्टर सुद्धा असतात आणि मंजू सुद्धा तिथे असते. तेव्हा बलमा या संधीचा फायदा घेत म्हणतो की सत्याला पोलीस संरक्षण मिळालं तर फार बरं होईल आणि त्यासाठी वाघमारेंची नेमणूक झाली तर अजूनच बरं होईल म्हणून तो पोलीस इन्स्पेक्टरांना सांगतो. तर इन्स्पेक्टर म्हणतात, तुम्ही शुअर आहात तुम्हाला वाघमारे हवेत पोलीस संरक्षणासाठी? तेव्हा लगेच मम्मी साहेब म्हणतात की एखादा पुरुष माणूस दिला तर बरं होईल, वाघमारे नको आम्हाला म्हणून. तेव्हा पोलीस इन्स्पेक्टर मम्मी साहेबांना म्हणतात की तुम्ही काहीही बोलू नका, शांतच बसा. आणि म्हणतात की जर तुम्हाला वाघमारे हवेत पोलीस संरक्षणासाठी तर आजपासून वाघमारे सत्याचं पोलीस संरक्षण करतील जोपर्यंत त्याच्यावरचा धोका टळत नाही तोपर्यंत. आणि वाघमारे हो, तुम्ही आता कायम सत्यासोबत राहायचं, एकत्रच राहायचं म्हणून. हे ऐकल्यावर सत्या आणि मंजू दोघेही खूप खुश होतात. बलमाचा हा प्लॅन मात्र सक्सेस झालेला दिसतोय. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे मंजू सत्याची ही वाढणारी जवळीक आणि मम्मी साहेबांचा काय असणार पुढचा डाव. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.